नमस्कार मंडळी, मीच आपणात गाडी गेली कोकणात. तर मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये थेट आपल्या फुणगूस गावामधून. तर मंडळी मी आज आलो आहे फुणगूस गावामध्ये आणि मला वाटतं वाजलेत नऊ वाजलेत, कारण प्रीवेडिंगची ऑर्डर होती आणि तिकडे गेलो होतो, तिकडून डायरेक्ट इकडे आलो आहे.
पावणे दहा वाजले.
तर आमचे मित्र म्हणजे सूरजदा असतील, सुभाषदा असतील, त्यांच्या घरी आलो आहे आणि ते एक फुणगूस गावातील एक नामवंत आंबा व्यापारी आहेत.
पावणे दहा वाजले.
तर त्यांच्या घरी आलो तर त्यांनी आज टी शर्ट छापली होती. बिझी शेड्यूल असल्यामुळे एक छोटीशी शॉर्ट व्हिडिओ बनवतो आहे. तर टी शर्ट वितरण होतं आज. हे बघा, मी टी शर्ट घातलं आहे, मस्त की टी शर्ट आहे, तुम्हाला दाखवतो. हा तर मंडळी बघा, हा त्यांचा बॅनर आहे, लांजेकर बंधू आंबेवाले. आमच्या बागेतून थेट तुमच्या घरात खात्रीचा आंबा वाजवी दारात. एक सुंदर असे घोषवाक्य टायटल दिले त्यांच्या बॅनरला. आणि मंडळी जर तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर खाली पाच नंबर दिलेत, त्या पाच नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. जर कॉल लागला नाही तर तुम्ही त्यांना व्हॉट्सअप देखील करू शकता. आणि ते आपल्या फुणगूस गावाचे रहिवासी आणि आमचे परममित्र देखील आहेत. तर दादांचे हे कामगार आहेत आणि मला वाटतं याचं नाव गाण्या आहे. तर बघा, यांनी मस्तपैकी गणपती बाप्पाची टोपी घातली आणि हे टी शर्ट आहे.
आता मुलगा पण सांग.
हे बघा, एक मिनटं, पालघर, ठाणे, रायगड, संगमेश्वर, फुणगूस, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी आपला आंबा नक्कीच घरपर्यंत पोहोचू शकतो, बरोबर ना?
बुद्या. हं.
तुम्हाला बॅक साईड दाखवतो.
बुदे नाव.
हां, आणि त्यांचं नाव आहे बुधे. बघा मस्त मागेसुद्धा आंब्याचं चित्र दिलं आहे, त्याच्यावरती लांजेकर बंधू आंबेवाले फुणगूस आणि नाव आहे त्यांचं बुंदे, पण त्याला मला वाटतं नाव ठेवलं नाही, गाण्या नाव ठेवलं नाही.
ते नाव सांग, नेपाळवरून
नाही नाही, बुदे बुद्या.
हे मालक आहेत सर्वे सर्व रमेश काका आहेत आणि त्यांचे हे चिरंजीव आहेत. इकडे सुभाषदा आहे, इकडे सुरेशदा आहे. तर मी काय बोलतो, तुम्ही कधीपासून सुरुवात केलीत या आंबा व्यवसायाला?
माझ्या वडिलांनी अ, ही मुहूर्तमेढ आंब्याची रोवली आणि त्यांनी एकोणीसशे एकोणनव्वदपासून हा व्यवसाय चालू केला. त्यावेळेला माझ्या अंदाजे एक पस्तीस पेटी पूर्ण वर्षात अ, पाठवण्यात आली होती. परंतु तीच पेटी आता त्यांचा वारसा त्यांच्या अ, मार्गदर्शनाखाली आम्ही पुढे चालवत आहोत. आणि आता आमचं साधारण एक अडीच तीन हजार पेटीची पार्सल आज आम्ही पुणा मुंबई येथे पाठवतो. पुण्यामध्ये आमचे कृषी पणन आहे.
हां,
कृषी पणन पणनमार्फत आम्हाला स्टॉल, शेतकऱ्याला स्टॉल उपलब्ध केले जातात. लांजेकर बंधू आंबेवाले म्हणून आमचा एक ब्रँड आम्ही एक चार ते पाच वर्षामध्ये सुरुवात केली आहे. आणि त्या ब्रँडद्वारे आम्ही बॉक्सद्वारे किंवा आमच्या आता ह्या टी शर्टद्वारे अनावरण करून आम्ही त्याचं मार्केटिंग करतो आहे. आणि लोकांना अ, नैसर्गिकरित्या पिकलेला आणि प्युअर हापूस काय असतो याची टेस्ट आम्ही आमच्या या हापूसच्या माध्यमातून देतो.
लोकांना पण ते खूप आवडतात.
आणि त्यामुळे आम्हाला फार मोठे मोठी अ, जी मंडळी असते त्यांची या हापूसमुळेच ओळख होते. आणि आमचा व्यवसाय देखील अशाच प्रकारे वर्षानुवर्षे वाढत चाललेला आहे.
थोडक्यात वडिलांच्या खांद्याला खांदा देऊन आज दोन्ही मुलांनी हा जो आंबेवाल्याचा जो वारसा आहे तो याच्यापुढे चालत ठेवला आहे, चालू ठेवला आहे आणि वर्षानुवर्ष चालत राहावा. एक पंचक्रोशीतील नावाजलेले एक असा आंबा व्यापारी म्हणजे लांजेकर बंधू म्हणून हे ओळखले जातात. आणि आज त्यांनी टी शर्ट अनावर केलं आहे आणि त्यांचे जे मेन सर्वेसर्वा आहेत ते आपले त्यांचे वडील म्हणजेच रमेश लांजेकर, त्यांची ही संपूर्ण टीम. हे आहे सु सुभाष दा आहेत आणि इकडे सूरज दा आहेत, हे बाकी सगळे मित्रमंडळी आहेत. हा इकडे बाबल्यादा सुद्धा आहेत. आणि त्यांनी आज टी शर्टचं अनावर केलं होतं. म्हणजेच ॲक्च्युली ठरलं होतं आधीच, पण काय वेळेअभावी ते आम्हाला आज संध्याकाळी करताल, कारण सगळेजण कामानिमित्त असतात. बाबल्यादा पण असतो, रिक्षावर असतो, हा पण रिक्षावर असतो आणि हा मुंबईतून आला दादा. तर मस्त टी शर्ट एक डिझाईन, छान प्रकारे डिझाईन हे तयार केले आणि छापलेसुद्धा. आणि सगळं ह्यांचा हा जो कामगार वर्ग आहे सगळं खुश आहेत. <laughs> खुश आहेत ना? हां, गण्याबाईसुद्धा खुश आहे. <laughs> संगमेश्वर तालुक्यातील एक नावाजलेला आंबा व्यापारी म्हणून लांजेकर बंधू खरोखर ह्यांचं एक नाव आदराने घेतलं जातं. तर तुम्हाला आज तुम्ही मला इथे बोलवलं, माझ्यासोबत बाबल्यादा आहे <laughs> आणि हा सायलू पण आहे आणि जितो आता आला मुंबईतून, तर तुम्ही आम्हाला बोलवलं तर तुमचा आम्ही मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि खरोखर टी शर्ट आहे ना, एक सुंदररित्या तुम्ही डिझाईन बनवलीत आणि जे अनावर केलं हे सगळे मंडळी इकडे बसलेत बघतायत आम्ही काय करतो, कारण हे नेपाळवर त्यांना भाषा समजते समजते की आम्हाला माहीत नाही, पण खरोखरच सुंदर आणि शुभेच्छा तुम्हाला तुमच्या या व्यवसायासाठी.
Thank you,
सुरेशदा तुला पण आणि <laughs>
thank you. आपण आपला वेळात वेळ दिल्याबद्दल आम्हाला
हो, आमच्यासाठी खूप वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद मंडळी. खरोखर आजचा छोटासा व्लॉग होता आणि खरोखरच पुन्हा एकदा शुभेच्छा देतो सर्वांना की तुमचा हा जो व्यवसाय आहे तो वर्षानुवर्ष वाढत राहो आणि असंच भरभराटी येवो, त्याच्यासाठी पुन्हा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो.
आंब्याची पेटी
बाबल्यादा, आंब्याची पेटी यावर्षी आपल्याला भेटणार नक्कीच ना?
भेटणार तर
हां सायलो सायलू आंब्याची पेटी आपल्याला भेटणार.
सायलू साई,
ज्याप्रमाणे आपल्याला टी शर्ट भेटलंय त्याप्रमाणे आपल्याला आंब्याची पेटी नक्कीच भेटणार.
आंब्याची पेटी भेटणार.
आणि खरोखरच पुन्हा एकदा शुभेच्छा तुम्हाला.
thank you. Thank.